पिंपळगाव बसवंत नगर परिषद व जिल्हा परिषदेच्या शाळेच्या वतीने करण्यात आलेली स्वच्छता अभियान रॅली लक्षवेधी ठरली. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत पिंपळगाव नगर परिषदेच्या पुढाकाराने व सहकार्याने शहरात स्वच्छता रॅली काढण्यात आली. जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी या रॅलीत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सदर रॅलीत पिंपळगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकारी सौ श्रिया देवचक्के, मुख्याध्यापिका जयश्री जाधव, स्वच्छता निरीक्षक हिरामण ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मुख्याधिकारी देवचक्के यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करत स्वच्छतेचे महत्त्व पटवून सांगितले. विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी करत स्वच्छतेचे संदेश दिले. तसेच काही विद्यार्थ्यांनी संत तुकडोजी महाराज व गाडगे महाराज यांची वेशभूषा करून नागरिकांना स्वच्छतेचा संदेश दिला. या रॅलीस नगर परिषदेचे पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी तसेच जिल्हा परिषदेच्या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, इतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत आपण हा स्वच्छता सेवाकृती पंधरवडा आणि सेवाकृती पंधरवडा हा पूर्ण महाराष्ट्रात याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये पिंपळगाव बसवंत नगर परिषदेमार्फत स्वच्छतेची मोहीम, वृक्षारोपण, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या योजना ज्या जनतेसाठी आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचवणं, या सर्व कामांसाठीचा उद्देश हाती घेऊन पिंपळगाव नगर परिषदेचे सर्व अधिकारी कर्मचारी कार्यरत आहेत. यामध्ये सर्व पिंपळगाव बसवंत नगर परिषद हद्दीतील नागरिकांना मी एकच आवाहन करेल की आपलं शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवा आणि शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा पूर्णपणे भरपूरपणे लाभ घ्या आणि यासाठी पिंपळगाव नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी कायम आपल्या सेवेसाठी तत्पर आहेत.